थंडी आली की हार्ट अटॅक का वाढतात? हृदय सुरक्षित ठेवण्यासाठी 7 जबरदस्त टिप्स. थंडी आली की हार्ट अटॅकचे केस वाढतात आणि हे फक्त 40+ लोकांसाठीच नाही. गेल्या वर्षीचे डेटा सांगते, हिवाळ्यात हार्ट अटॅकचे प्रमाण जवळपास 25 ते 30% वाढते. का वाढते आणि तुम्ही हा धोका कसा कमी करू शकता? आज आपण तेच पाहणार आहोत. अगदी साध्या पण जीव वाचवणाऱ्या 7 टिप्स. 1. थंडीत रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि धोका इथेच वाढतो. थंडी पडली की तुमच्या शरीरातल्या रक्तवाहिन्या घट्ट होतात. यामुळे बीपी वाढतो, हार्टला जास्त मेहनत करावी लागते आणि अचानकच येतो हार्ट अटॅकचा धोका. उपाय: बाहेर पडण्याआधी 3 मिनिटे हलका वॉर्मअप करा. हात पाय चोळा, थोडे स्ट्रेचिंग करा. हे हृदयाला थंडीचा धक्का बसू देत नाही. 2. सकाळी 4 ते 10 या वेळात धोका सर्वाधिक. ही चूक करू नका. सगळ्यात जास्त हार्ट अटॅक पहाटेच्या वेळेत होतात, कारण त्यावेळी बीपी जास्त, शरीराचे तापमान कमी असते. उपाय: उठताना लगेच धावू नका. पहिले 2 मिनिटे बसून घ्या, शरीराला वॉर्म अप होऊ द्या, मग उठून चालू लागा. 3. गरम कपडे, हृदयाचे कवच. लोक काय करतात? फक्त ब्लँकेट घालून बसतात, पण हात, कान, पाय, मान हे ओपन ठेवतात. या जागांमधून शरीराचे 60% तापमान निघून जाते आणि शरीर जेव्हा तापमान वाढवण्यासाठी झगडत असतं तेव्हा हार्टवर प्रचंड ताण येतो. उपाय: मोजे, टोपी, स्कार्फ, ग्लव्स हे 4 गोष्टी सोडू नका. हे हार्टला सुरक्षित ठेवतात. 4. थंड पाणी थेट स्ट्रेस हार्टवर. फ्रीजचे पाणी, बर्फ, थंड ड्रिंक हिवाळ्यात हे पोटावर नाही, थेट हार्टवर रिझल्ट देतात. उपाय: कोमट पाणी किंवा रूम टेम्परेचर पाणी प्या. सकाळी 1 ग्लास कोमट पाणी ब्लड सर्क्युलेशन सुधारतं. 5. तणाव आणि थंडी, डेंजर कॉम्बो. थोडा ताणही हिवाळ्यात दुप्पट होतो. मनातील ताण, रक्तवाहिन्या आकुंचन, हार्टवर दडपण, हार्ट अटॅकचा धोका. उपाय: फक्त 5 मिनिटांचे डीप ब्रिदिंग किंवा 2 ते 3 मिनिटे ओम जप, परिणाम जबरदस्त असतो. 6. हे फूड्स थंडीमध्ये हार्टचे बॉडीगार्ड आहेत. प्रत्येक दिवसात खा. आले, लसूण, तिळाचे लाडू, अक्रोड, बदाम, हळद दूध, ओट्स, हिरव्या भाज्या. हे रक्त पातळ ठेवतात, कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि हार्ट मजबूत करतात. 7. व्यायाम थांबवू नका. थंडी कारण नाही. थंडीमध्ये लोक काय करतात? थंडी आहे, आज राहू दे. हे हार्टसाठी सगळ्यात धोकादायक. उपाय: दररोज 20 ते 25 मिनिटे व्यायाम, वेगाने चालणे, सूर्यमाला म्हणजे 2 ते 4 सूर्यनमस्कार घरातही करता येईल. ही लक्षणे दिसली तर तात्काळ डॉक्टरांकडे धावा. छातीत जडपणा, हातात, जबड्यात किंवा पाठीमध्ये वेदना, श्वास जड, अचानक थकवा, चक्कर हे सिग्नल आहेत की हार्ट मदतीसाठी ओरडत आहे. थंडी छान असते, पण हृदयासाठी धोकादायकही. म्हणून आजपासूनच आपल्या कुटुंबाचा, आई वडिलांचा आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हे उपाय सुरू करा. हा व्हिडिओ किमान 5 लोकांना जरूर पाठवा. कदाचित तुमचा एक शेअर कोणाचं हृदय आणि कदाचित कोणाचं जीवन वाचवू शकतो. थंडीमध्ये गरम राहण्यासाठी सोपे आयुर्वेदिक उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण आरोग्य माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.